मी सांगितलंय, नॉन वर्किंग पॉलिसीज असेल, टर्म इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स, सगळे इन्शुरन्स असतील, अशा इन्व्हेस्टमेंट बंद करून लोनमध्ये पैसा काढा टाका. तुमचे खर्च तुम्ही वाढवले असतील तर कमी करा. पुढचे 2, 3, 5 वर्ष ठरवून टाका की मला अननेसेसरी खर्च करायचाच नाहीये, मला फक्त नेसेसरी खर्च करायचा, माझ्या नीडवर पैसा खर्च करायचा आहे, वॉन्टवर मला बिलकुल खर्च करायचा नाही. मी स्वतःला कंट्रोल करणार पुढचे 2 वर्ष, कारण मला कर्जाच्या जाळ्यातून बाहेर निघायचं आहे. तुम्हाला मनावर घ्यावं लागेल. तुम्ही मनावर घ्या की नका घेऊ, लोन तुम्ही घेतलेलं आहे, लोन तुम्हाला कोणी घ्यायला लावलं नव्हतं, तुम्ही घेतलं. आता तुम्ही जर घेतलाय तर त्याला त्यातून बाहेर निघण्यासाठी सुद्धा तुम्हालाच छान पद्धतीने काम करावं लागेल. आता मी पूर्ण प्रॉपर प्रोसेस तुम्हाला देतोय त्याची, छान पद्धतीने आपण प्रोसेस समजूयात. कोणतं लोन कधी आणि कशा पद्धतीने क्लिअर करायचं आणि कशा पद्धतीने काय करायचं सगळं तुम्हाला सांगतो. प्रॅक्टिकली शिकूयात, प्रॅक्टिकली समजून घेऊयात, जेणेकरून तुम्हाला लोन मधून लवकर बाहेर पडायला मदत होईल. Thank you so much. इथे तुम्हाला सगळ्या लोनचे नावं दिलेले आहेत. जर तुमच्याकडे नाव नसेल, म्हणजे तुमच्याकडे यातले लोन नसेल, तर जे लोन तुमच्याकडे आहे त्याचं नाव सुद्धा तुम्ही इथे लिहू शकता. ठीक आहे, पहिले अंडरस्टँड करून घ्या, डोळे फाडून लक्ष द्या मी काय समजून सांगतोय. मी डबल रिपीट करणार नाहीये, मी डबल पुन्हा कोणतीच गोष्ट रिपीट करणार नाही आहे. म्हणून इथे 100% प्रत्येकाने प्रेझेंट राहा. मी एक एक गोष्ट जे सांगतोय कान खोलून ऐका, मी रिपीट करणार नाहीये. आणि हे शीट मी तुम्हाला देणार आहे, हे शीट मी तुम्हाला सगळ्यांना देणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला ते शीट कशी एडिट करायची, कशी वापरायची मला माहिती आहे. ऍक्सेप्ट करायला काही हरकत नाहीये. मी सुद्धा टेक्निकली थोडासा वीक होतो पहिले, आता मी याच्यात एक्सपर्ट झालेलो आहे. आपला मराठी माणूस हा टेक्निकल बॅकग्राऊंडचा नसल्याच्या कारणाने आपण टेक्निकली वीक आहोत. How many of you agree with me? I know that. आणि हे ऍक्सेप्ट करायला काही हरकत नाहीये, राईट? मी सुद्धा वीकच होतो, बट आता मी त्याच्यात एक्सपर्ट झालोय, कारण की माझं रोजचं काम आहे ते. ठीक आहे, म्हणून आपण वीक आहोत आपल्याला माहिती आहे, तर आपल्याला 100% प्रेझेंट राहून समजून घ्यायचंय. सेशन झाल्यानंतर मग विचारायचं नाही की अरे हे असंच कसं, हे मला जमून नाही राहिलं, हे मला कसं करायचं, राईट? हा प्रश्न निर्माण नको व्हायला. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, 100% लक्ष देऊन एक एक गोष्ट ऐकायची. पहिले मी शीट एक्सप्लेन करणार, त्यानंतर शीट कशी वापरायची हे समजून सांगणार. ठीक आहे, ग्रेट. पुढे जाऊयात. आता जे कोणते लोन तुमचे आहेत, let's see की मी इथे टॉप 3 लोन घेतोय आणि त्याचं उदाहरणासोबत तुम्हाला समजून सांगतोय. ठीक आहे, लेंडरचं नाव आहे, let's see की मी माझंच नाव टाकतोय, Pritam patil. माझ्याकडे let's see की 3 लोन आहेत. ओके, लोन कधी घेतलंय? Let's see की कार लोन घेतलंय मी 2021 मध्ये. त्याचं इयर एंड किती आहे, म्हणजे कोणत्या वर्षी ते लोन संपणार आहे? Let's see की मी हे लोन घेतलंय कार लोन 5 वर्षासाठी. किती वर्षासाठी? 5 वर्षासाठी ते लोन घेतलंय. तर 2021 ते 5 वर्ष किती वर्ष झालेत? 22, 23, 24, 25. ओके, तर 2026 मध्ये हे लोन कंप्लीट होणार. आता याच्यासाठी मी EMI किती भरतो? याच्यासाठी let's see me EMI किती भरतो? याच्यासाठी मी EMI भरतोय let's see 12,000 रुपये किंवा 10,500 रुपये. ओके, 10,500 रुपये. आता मी जेव्हा लोन घेतलं होतं तेव्हा किंवा आता करंट रेट ऑफ इंटरेस्ट त्याचा किती आहे? Let's see की मी कन्सिडर करतोय की त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे 9%. ओके, आणि माझ्याकडे आता आउटस्टँडिंग किती आहे, माझ्याकडे लोन किती उरलेलं आहे? तर मी कन्सिडर करतोय की let's see की माझ्याकडे 4,60,000 लोन उरलेलं आहे. ठीक आहे, तर माझं 4,60,000, 10,500 हा माझा EMI आहे. ओके, त्याच्यानंतर दुसरं लोन let's see की पर्सनल लोन आहे, पण पर्सनल लोन आहे. पर्सनल लोन मी घेतलंय let's see की 2022 मध्ये. ओके, माझ्याकडे अशा प्रकारचं काही नाही आहे. ठीक आहे, मी तुम्हाला तुमच्या उदाहरणासाठी समजून सांगतो. आणि ह्या पर्सनल लोन सुद्धा घेताना मी 5 वर्षासाठी घेतलं होतं, तर त्याचा अगेन 2027 पर्यंत ते लोन आहे आणि याचा EMI आहे let's say की 8,000 रुपये, 8,000 रुपये let's see याचा EMI आहे. ओके, आणि याचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे 15% आणि माझ्याकडे शिल्लक आहे भरायचं 3 लाख रुपये. ओके, टोटल लोन झालं माझं 7,60,000, 8,000, 18,050 रुपये हा झाला माझा EMI, total EMI. त्याच्यानंतर माझ्याकडे हाऊस लोन आहे जे मी घेतलंय 2024 मध्ये, let's see जे मी घेतलंय 15 वर्षासाठी किंवा 20 वर्षासाठी. ओके, 2044 पर्यंत माझं ते लोन राहणार आहे. 2044 पर्यंत ते माझं लोन राहणार आहे. ओके, 2044 पर्यंत ते माझं लोन राहणार आहे. त्याचा EMI आहे let's see की 20,800 रुपये आणि याचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे let's see की 9.5. ओके, 9.65 करतोय, 9.55 करतोय. ओके, हा आहे याचा रेट ऑफ इंटरेस्ट.
याचा रेट ऑफ इंटरेस्ट घेतलाय आपण किती? Personal loan 15%. Okay, चलो इसको पर्सेंटेज में डालते. आणि याचा घेतला आपण 9.5%. ओके, आणि हे लोन आहे माझ्यावर 20 लाख रुपये. टोटल लोन झालंय माझं 27,60,000 आणि मंथली EMI येऊन राहिलाय 39,300 रुपये. ओके, इथपर्यंत जर सगळ्यांना क्लिअर झालं असेल तर please type clear in the chat box. हा प्रिन्सिपल लोन अमाऊंटचा कॉलम नाहीये because आपण आउटस्टँडिंगवर बोलतोय, because I want की आहे त्या लोनला इथून पुढे आपल्याला क्लिअर करायचं आहे. जे काही होतंय, जे काही घेतलं होतं तो विषय सध्या मी त्यातून काढून टाकलाय, म्हणून त्याच्यात मी प्रिन्सिपल अमाऊंट हा विषय टाकलेला नाही. ओके, क्लिअर झालंय? If you all are clear, please type clear in the chat box. Yes, it is पहिलं क्रेडिट कार्ड लोन आहे. ओके, आपण त्याला कार लोन समजून क्रेडिट कार्ड केलेलं आहे, तर ठीक आहे, मी इथे कार लोन करून टाकतोय. ओके, कार लोन, ठीक आहे, याला क्रेडिट कार्ड लोन करूया. ओके, जमलं का? ऑल क्लिअर? इथपर्यंत क्लिअर झालं सगळ्यांना? गुड, ठीक आहे. आता पहिला नियम काय म्हणतो? पहिला नियम म्हणतो की लोन हे आपल्या इन्कमच्या, दर महिन्याच्या इन्कमच्या 35% मिनिमम आणि मॅक्झिमम 40% किंवा मॅक्स टू मॅक्स 45 पेक्षा जास्त नाही जायला पाहिजे. लोनचा EMI किती? मॅक्झिमम 40 45, भरपूर झालं 45 सुद्धा, मॅक्झिमम 45 आणि मिनिमम 35 याच्या वरती जायला नको. किती लोकांचा लोनचा EMI 40-45च्या वरती आहे? Please type I in the chat box. म्हणजे काय? गाडी ही रोडच्या खाली गेलेली आहे. गाडी काय झालेली आहे? रोडच्या खाली गेलेली आहे. तर आता हिला ट्रॅकवर आणायचंय. आता काय आणायचंय? हिला ट्रॅकवर आणायचंय. तर पहिले नंबर ऑफ लोन लिहून घ्या, तुमचं नाव लिहा, कधी सुरू केलं लिहा, कधी बंद होणार लिहा, मंथली EMI किती आहे, रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे आणि आउटस्टँडिंग किती आहे. क्लिअर आहे? आता पहिला रूल आपण समजलाय. तर तुम्हाला इथून पुढे काम कशावर करायचं आहे? तुम्हाला काम करायचं आहे की मला 2025 मध्ये I don't know मला काय करायचंय काय नाही, बट मला 2025 मध्ये या फॉर्म्युल्यामध्ये बसायचं. मला 45-40%च्या खाली यायचंय. I don't know मला कसं यायचंय कसं नाही, पण मला यायचंय हे ठरवून टाका. रोज तुमच्या ध्येयात हे लिहून टाका की मला या पर्सेंटेजमध्ये बसायचं आहे, माझं जे लोन आहे मला इथपर्यंत आणायचं आहे. आता याच्यासाठी तुम्ही काय करू शकता? याच्यासाठी ना तुम्हाला तुमचं इन्कम वाढवण्यावर काम करावं. आज तुमचं इन्कम जे काही असेल त्यावर तुम्हाला काम करावं लागेल, कारण तुमचा इन्कम वाढेल तर तो पर्सेंटेज कमी होईल, राईट? Let's see की तुम्ही आज 1 लाख रुपये कमावताय आणि जर 40% त्यातले जर तुम्ही म्हटलं, let's see मी 1 लाख रुपये कमावतो आणि माझे चालले 39,030 रुपये EMI मध्ये, 3 लोन असून सुद्धा मी फॉर्म्युल्यामध्ये बसतो का? 3 लोन असून सुद्धा let's see की 27,60,000 माझ्यावर लोन आहे, 39,300 हा माझा EMI चाललाय, तर मी फॉर्म्युल्यामध्ये बसून राहिलोय का? येस, मी फॉर्म्युल्यात बसून राहिलोय. माझा EMI इन्कमच्या 40%च येतोय, राईट? तो फॉर्म्युल्यात बसून राहिलो. तर जर तुम्ही फॉर्म्युल्याच्या बाहेर चाललात तर तुम्हाला फॉर्म्युल्यामध्ये पहिले तर यायचंय, तर तुम्हाला तुमचं इन्कम वाढवण्यावर काम करावं लागेल, राईट? त्यानंतर दुसरा ऑप्शन काय? आता जसं की आपण मगाशी बोललो की बाबा माझ्याकडे अशा काही पॉलिसीज आहे ज्या काम नाही करत आहे, ज्यामध्ये 5% 6%चाच परतावा आहे आणि माझ्याकडे टर्म इन्शुरन्स सुद्धा नाही, तर मी पहिले जाऊन टर्म इन्शुरन्स विकत घेणार. मी कोमल मॅडमला कॉल करणार आणि त्यांना म्हणणार की कोमल मॅडम मला टर्म इन्शुरन्स घ्यायचा आहे, प्लीज त्याच्यासाठी मदत करा आणि लगेच मला टर्म इन्शुरन्स घेऊन द्या. त्या तुम्हाला काय करेल, टर्म इन्शुरन्स घ्यायला हेल्प करेल. त्यानंतर मी त्या ज्या नॉन वर्किंग पॉलिसीज आहेत त्या बंद करणार आणि नॉन वर्किंग पॉलिसीज मधून आलेले पैसे पहिले, सगळ्यात पहिले कोणत्या लोन मध्ये टाकणार? कोण सांगू शकतं मला कोणत्या लोन मध्ये टाकणार? पॉलिसी मधून आलेले पैसे कोणत्या लोन मध्ये टाकणार? Yes, absolutely right, personal loan मध्ये टाकणार. Because personal लोनचा जो रेट ऑफ इंटरेस्ट आहे तो 15% आहे. काय? 15% आहे, सगळ्यात जास्त रेट ऑफ इंटरेस्ट आहे, राईट? म्हणून या लोन मधून मला काय करायचंय, लवकरात लवकर बाहेर निघायचंय. तर हा लोन माझा जसाही बंद होणार, ओके, हा लोन जसाही माझा बंद होणार, माझा डायरेक्ट EMI कमी होणार, 31,000 EMI येणार, 8,000 रुपये EMI माझा कमी होऊन जाणार आणि 27 लाखाचं लोन जे आहे ते माझं 34 लाखा 24 लाखावर येऊन जाणार, राईट?
त्याचसोबत तुमच्याकडे होऊ शकतं की एखादा प्लॉट असेल किंवा नॉन वर्किंग अशी मोठी काही असेट असेल ज्यातून तुम्हाला 5-10 लाख रुपये येऊ शकतात, राईट? तर अशा प्रकारच्या ज्या असेट आहे, अशा प्रकारच्या असेट सुद्धा आपण काय करू शकतो? बंद करू शकतो. अशा प्रकारच्या असेट आपल्याला काय करता येईल? बंद करता येईल आणि त्यातून आलेला पैसा आपल्याला इथे या लोन मध्ये टाकता येईल, राईट? तर तुमच्यासाठी ही शीट फक्त शीट नाहीये, हे तुमच्यासाठी तुमचं डेट मॅनेजमेंट आहे. हे काय तुमच्यासाठी तुमचं डेट मॅनेजमेंट आहे. आता दर EMI ला म्हणा किंवा ऍटलिस्ट क्वार्टर मधून एकदा, 3 महिन्यातून एकदा या शीटचा तुम्हाला रिव्ह्यू करायचा आहे. काय करायचं आहे? 3 महिन्यातून एकदा, 3 महिन्यातून एकदा म्हणजे क्वार्टरली, वर्षातून 4दा तरी तुम्हाला काय करायचं आहे? प्रॉपर सगळ्यांचे स्टेटमेंट काढून, लोनचे प्रॉपर स्टेटमेंट काढून तुमचा monthly EMI, interest, outstanding amount update करायची आहे. ही एक्सरसाइज पूर्ण 12 महिने करायची आहे.